गत 2023 वर्षाच्या डिसेंबर महिन्याअखेर रेल्वेतून विना तिकीट प्रवास करणारे प्रवासी, अनियमित प्रवास करणारे प्रवासी आणि बुकिंग न करता साहित्य घेऊन जाणाऱ्या प्रवाशावर रेल्वेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यातून रेल्वेच्या पुणे विभागाने सुमारे 1 कोटी 56 लाख रुपये दंड वसूल केलाय. अशा 16,000हून अधिक प्रवाशावर कारवाई केल्याची माहिती रेल्वेच्या पुणे विभागाचे जनसंपर्क अधिकारी रामपाल बडपग्गा यांनी दिली आहे. याबाबत रेल्वेच्या पुणे विभागाकडून अधिक माहिती देण्यात आली की पुणे रेल्वे विभागात डिसेंबर 2023 अखेर तिकीट तपासणी दरम्यान 16,022 प्रवासी विना तिकीट प्रवास करताना आढळून आले. त्यांच्याकडून 1 कोटी 18 लाख रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच 6308 प्रवाशांना अनियमित प्रवासासाठी 37,35,000 रुपये दंड ठोठावण्यात आलाय. तसेच रेल्वे प्रवासादरम्यान नोंदणी न करता साहित्य घेऊन जाणाऱ्या 199 प्रवाशांकडून 25,075 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इंदू दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर मिलिंद हिरवे यांच्या समन्वयाने तिकीट निरीक्षक आणि रेल्वे सुरक्षा दलाच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे. रेल्वे प्रवाशांकडून अशा प्रकारे तिकीट तपासणी मोहीम सातत्याने सुरू आहे. प्रवाशांनी योग्य तिकीट घेऊनच प्रवास करावा, अन्यथा त्यांना रेल्वे कायद्यांतर्गत दंड भरावा लागेल. दंड न भरल्यास तुरुंगवासी होऊ शकतो, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.